नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पाहू शकता बघा, 30 डिसेंबरची सर्वात मोठे अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत जानेवारी हप्ता वाटपाच्या संदर्भात. बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तर त्या हप्त्याचे पैसे वाटपाच्या संदर्भातचे सर्वात मोठे अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे आपण पाहू शकता बघा, 1500 रुपये वाटप जे ते त्या ठिकाणी सुरू आहे. 1500 रुपयांचं वाटप जे ते सुरू आहे आणि त्यासोबतच नवीन वर्षात नवीन गिफ्ट पण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे सर्व संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. कृपया करून सर्व महिलांना विनंती करतो, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या. म्हणजेच महाराष्ट्रात हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला पाठवायचा आहे, कारण अतिशय दमदार अपडेट आपण पाहणार आहोत जानेवारी हप्त्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भात. तर बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे हा सहावा हप्ता आहे. सहावा हप्ता तुम्हाला आता वाटप होत आहे. आता पुढचा हप्ता असणार आहे जानेवारीचा हप्ता. तर ह्या हप्त्यामध्ये तुम्हाला जे पैसे आहेत ते आता वाटप होणार आहेत, त्याची पण माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच डिसेंबरचा जो सहावा हप्ता आहे त्याचे 1500 रुपये वाटप जे आहे ते सुरूच आहे. आता हे पैसे कधीपर्यंत मिळतील तर 31 डिसेंबरपर्यंत मिळतील. 31 डिसेंबरपर्यंत. बघा, आज काही महिलांना पैसे येतील, त्यासोबतच उद्या पण काही महिलांना पैसे येणार आहेत. आज पण पैसे येतील, उद्या पण पैसे येणार आहेत. ठीक आहे, ज्या ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नव्हते त्या महिलांना आज येतील किंवा उद्या येतील. म्हणजेच आज किंवा उद्यामध्ये तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळून जातील. 31 डिसेंबरपर्यंत ह्या ठिकाणी वाटप जे ते सुरू राहणार आहे. आता 31 डिसेंबरला वाटप त्या ठिकाणी सुरू राहील. 31 डिसेंबरला संपलं की नवीन वर्षात नवीन गिफ्ट तुम्हाला दिलं जाणार आहे. आता संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, नेहमीप्रमाणे संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच आपण पाहत असतो. तर संपूर्ण माहिती पाहण्यासाठी या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना महिलांनो 1500 की 2100 रुपये नवीन वर्षात तुमच्या खात्यात किती पैसे येणार? पाहू शकता बघा, नवीन वर्षात नवीन गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. नवीन वर्षात नवीन गिफ्ट या ठिकाणी तुम्हाला दिलं जाणार आहे सरकारतर्फे. आता हे नवीन वर्षातलं नवीन गिफ्ट काय असणार आहे ते पण आपण ह्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, 1500 रुपये येतील की 2100 रुपये? 1500 रुपयांचं वाटप जे आहे, वाटप सुरूच आहे, सुरूच आहे, अजूनही वाटप जे आहे ते सुरूच आहे. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नुकताच 1500 रुपयांचा हप्ता, 1500 रुपयांचा हप्ता, सहावा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. बघा, सहावा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. भरपूर महिलांना आले, तुम्हाला पण आले असतील, तुम्ही पण ते पैसे त्या ठिकाणी काढले असतील, काही महिलांनी काढले नसतील. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, बँकेत त्या ठिकाणी गर्दी झालेली आहे महिलांची पैसे काढण्यासाठी. सोबतच जे काही त्या ठिकाणी CSP असतात म्हणजेच कस्टमर सर्व्हिस पॉईंट असतात, तर त्यामध्ये पण त्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणामध्ये जी गर्दी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. महिलांची पैसे काढण्यासाठी गर्दी झाली आहे, महिलांची पैसे काढण्यासाठी गर्दी जी आहे ती गर्दी या ठिकाणी झाली आहे. महिलांनी काळजी करायचं नाही, तुमचे पैसे तुम्हाला आता आलेले आहेत, ते कुठेही जाणार नाही. तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, तुमचे आलेले पैसे तुम्हाला आता ते कुठेही जाणार नाही, तुमच्या खात्यामधून जाणार नाहीत, त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही. सहावा हप्ता तुम्हाला आता या ठिकाणी आलेला आहे 1500चा, त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. बघा, तुम्हाला मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे की भरपूर दिवसांपासून पैसे येत नव्हते, आता त्या ठिकाणी पैसे पण तुम्हाला आलेले आहेत आणि भरपूर त्या ठिकाणी महिलांना दिलासा मिळाला आहे. आता पुढे बघा, जानेवारीच्या संदर्भातची माहिती आपण पाहणार आहोत, जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यात महायुती सरकारने सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहीणचा निधी 1500वरून बघा 1500वरून 2100 रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. महायुती सरकारने सत्तेत आल्यानंतर किंवा ज्यावेळेस निवडणुकाच्या त्या ठिकाणी प्रचार सुरू होता त्यावेळेस पण महायुतीने त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की आम्ही त्या ठिकाणी सत्तेत पुन्हा आलो तर 2100 रुपये देऊ म्हणून. तर 2100 रुपये देण्यासंदर्भातचं आश्वासन त्या ठिकाणी महायुती सरकारने दिलेलं होतं. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यानुसार आता सरकार त्या ठिकाणी अस्तित्वात आलेले आहे. बघा, सरकार त्या ठिकाणी अस्तित्वात आलेले आहे आणि खाते वाटपही पार पडलं आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, खाते वाटप झालं, सरकार पण त्या ठिकाणी आलेलं आहे आणि सहावा हप्ता पण सरकारने वाटप केलेला आहे. आता सातवा हप्ता म्हणजेच जानेवारीचा जो हप्ता आहे त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती. त्यामुळे नवीन वर्षात महिलांच्या खात्यात किती पैसे जमा होणार हे जाणून घेऊया. बघा, नवीन वर्षात म्हणजे जानेवारीच्या हप्त्यामध्ये किती पैसे तुमच्या खात्यात जमा होतील ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जानेवारीचा हप्ता. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा, हे आपण जाणून घेऊया. खरं तर सरकारने जुलै महिन्यात या योजनेची घोषणा केली होती. जुलैमध्येच त्या ठिकाणी घोषणा झाली होती. ऑगस्टमध्ये पहिला हप्ता तुमचा आला होता. ठीक आहे, बघा, जुलैमध्ये योजनेची घोषणा केली आणि महिलांच्या खात्यात जे 1500 रुपये ते ऑगस्टपासून जमा करायला सुरुवात केली होती. त्यामुळे ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्याआधीच अर्ज भरले आहेत त्या महिलांच्या खात्यात विधानसभा निवडणुकीआधी 5 महिन्यांच्या ऑक्टोबरपर्यंतचे 7500 रुपये जमा झाले होते. बघा, डिसेंबरचा म्हणजे सहावा हप्ता येण्या अगोदर पाचवा हप्ता भरपूर महिलांना आला होता. भरपूर महिलांना पाचवा हप्ता जो आलेला होता. तुम्हाला पण 5 हप्ते त्या ठिकाणी आलेले होते. सर्व महिलांना 5 हप्ते जे ते मिळाले होते. आता भरपूर महिलांना हे 1500 रुपये म्हणजेच अगोदरचे 7500 आणि हे 1500 असे 9000 रुपये आलेले आहेत. 9000 रुपये आलेले आहेत. आणि त्यासोबतच आत्ता काही महिलांना डायरेक्ट थेट 9000 रुपये जमा झाले आत्ताच.
ज्या महिलांचं आधार कार्ड लिंक नव्हतं, आधार कार्ड लिंक नव्हतं अशा महिलांना 12 लाख महिलांना, अशा 12 लाख महिलांना जे पैसे त्या ठिकाणी आता पाठवण्यात आले, 9000 रुपये पाठवण्यात आले. भरपूर महिलांना जमा झाले, तुम्हाला पण जमा झालेत का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. 9000 रुपये ज्यांना ज्यांना जमा झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी सांगायचे. ठीक आहे. आता बघा, 9000 रुपये तुम्हाला मिळालेले आहेत. 9000 रुपये तुम्हाला डायरेक्टली त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत. आता पुढे बघा, दरम्यान ऑक्टोबरमध्ये निवडणुका असल्याकारणाने महायुती सरकारने लाडक्या बहिणींना योजनेचा जो हप्ता आहे तो वाढवून देण्याची घोषणा केली होती. 1500 रुपयांचा निधी 2100 रुपयेपर्यंत करण्याचे त्या ठिकाणी आश्वासन जे आहे ते त्या ठिकाणी सरकारने दिले होतं. त्यामुळे महिलांना महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर 2100 रुपये मिळणार असल्याची अपेक्षा होती. अपेक्षा तुम्हाला होती, सर्व भरपूर महिलांच्या कमेंट्स येत आहेत की 2100 रुपये मिळणार अशी अपेक्षा होती. मात्र सत्ता स्थापनेचा गोंधळ आणि मंत्रिमंडळाचा खातेवाटप यामुळे योजनेचा निधी महिलांना देण्यात काहीसा थोडा उशीर झाला. उशीर तुम्हाला भरपूर झाला, भरपूर महिला त्या ठिकाणी कंटाळल्या होत्या, परंतु तुम्हाला आता पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. भरपूर महिलांना जवळपास जर आपण पाहिलं तर बघा 90 ते 95% महिलांना पैसे जे आहेत ते वाटप झाले आहेत. 90 ते 95%. राहिलेल्या 5% महिलांना पण लवकरच पैसे वाटप होऊन जातील, म्हणजेच 31 डिसेंबरपर्यंत, 31 डिसेंबरपर्यंत सर्व महिलांना पैसे मिळून जातील. आता फक्त महिलांना 1500 रुपये त्या ठिकाणी देण्यात आले. मग त्यामध्ये काही महिलांना सुरुवातीला फक्त 0 रुपये आले होते, त्यांचं आधार कार्ड लिंक नव्हतं म्हणून जुलैपासून त्यांनी अर्ज भरला होता, त्या महिलांना 9000 रुपये आले. काही महिलांना 6000 रुपये आले, काही महिलांना 4500 रुपये आले, काही महिलांना 1500 रुपये आले. तुम्हाला किती रुपये रक्कम आली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता बघा, जानेवारीचा हप्ता, जानेवारीचा जो हप्ता आहे त्या संदर्भातची माहिती आपण पाहूया. आतापर्यंत सरकारने महिलांना 6 हप्ते दिलेले आहेत. आता पुढच्या महिन्यात जो काही हप्ता तुम्हाला येईल तर त्या हप्त्याच्या संदर्भातची महत्त्वाची माहिती आता बघा, पुढच्या महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे असा प्रश्न पण महिलांच्या त्या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. अशातच आता हा हप्ता नवीन वर्षातच महिलांच्या खात्यात जमा होणार. बघा, जो काही पुढचा हप्ता आहे तुम्हाला नवीन वर्षातच मिळणार आहे, कारण डिसेंबरचा हप्ता तुम्हाला आता मिळालेला आहे, त्यामुळे नवीन हप्ता पुढच्या वर्षीच तुम्हाला मिळणार आहे. पुढच्या वर्षी म्हणजे पुढचं वर्ष आता त्या ठिकाणी सुरू होणार आहे, परवापासून पुढचं वर्ष लागतंय, तर या पुढच्या वर्षात तुमच्या खात्यात त्या ठिकाणी जानेवारीचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. आता किती पैसे मिळणार बघा, किती पैसे तुम्हाला जानेवारीमध्ये मिळणार. भरपूर महिलांना 2100 रुपये मिळणार असं वाटतंय किंवा भरपूर ठिकाणी तुम्हाला सांगितलं जातं 2100 रुपयांचा हप्ता वाटप होईल, परंतु जानेवारीचा हप्ता हा किती रुपयांचा असेल ते पण आपण पाहणार आहोत आणि नवीन वर्षात सरकार काय तुम्हाला गिफ्ट देणार आहे ते पण पाहणार आहोत. बघा, सरकारने योजनेचा निधी वाढवण्याचं महिलांना आश्वासन दिलं होतं, मात्र लगेच हे पैसे वाढवून देणे सरकारसाठी ही अवघड बाब आहे, कारण अर्थसंकल्पात निधीसाठी केलेली तरतूद या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आहेत. त्यामुळे कदाचित महिलांना नवीन वर्षात 1500 रुपये, बघा नवीन वर्षात 1500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. जर हा निधी देण्यादरम्यान काही निर्णय झाला तर निधी वाढवून मिळण्याची शक्यता आहे. बघा, नवीन वर्षात 1500च मिळतील आणि निधी देण्यादरम्यान जर काही निर्णय झाला तर तुम्हाला निधी वाढवून मिळण्याची शक्यता आहे. परंतु 2100 रुपये पण तुम्हाला नवीन वर्षातच मिळतील. म्हणजेच काय, तर ज्यावेळेस नवीन अर्थसंकल्प बजेट सादर होईल तर त्या बजेटमध्ये तुम्हाला 2100 रुपये देण्याचा निर्णय पण घेणार असल्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले. त्यामुळे नवीन वर्षातच तुम्हाला पुढचा जानेवारीचा जो हप्ता आहे त्या ठिकाणी मिळणार आहे. 1500 रुपयांचा हा हप्ता असणार आहे. बघा, मी तुम्हाला आता दाखवलेला 1500 रुपयांचा हप्ता असेल आणि नवीन वर्षात नवीन गिफ्ट काय, तर 2100 रुपये तुमचे नवीन वर्षातच होणार आहे. तर सर्वांना ही माहिती आवडली असेल अशा अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.